लोहगावमध्ये आहे. लोहगावमध्ये साई करिअर अकॅडमी आणि पोलीस मार्गदर्शन म्हणजे घडवण्याचं काम साई अकॅडमीतर्फे केलं जातं आणि दरवर्षीप्रमाणे गेल्या 5 वर्षापासून इथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहाने पार केला जातो आणि यामध्ये येथील माजी सैनिक आणि काही ग्रामस्थसुद्धा यामध्ये हजेरी लावलेले असतात. आणि या माझ्यासोबत आहेत लोहगावचे म्हणजे लोकप्रतिनिधी खांदवे साहेब. साहेब, कसा वाटतो हा अगदी म्हणजे माजी सैनिकामध्ये हा एक कार्यक्रम राबवला जातो?
प्रथमतः 75वा प्रजासत्ताक दिन आपण सर्व साजरा करत, त्याबद्दल मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो व गेली 5 वर्षे या ठिकाणी प्रजासत्ताक दिन असेल, 26 January असेल, खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी अकॅडमीमध्ये साजरे करत आहेत आणि सर्व ग्रामस्थ त्यामुळे आनंदी आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी महिलांचा देखील सहभाग होता व लहान मुलांनी देखील खूप चांगल्या पद्धतीने कार्यक्रम केला. शिर्के साहेबांनी यापुढे देखील अशाच पद्धतीने याच्यापेक्षा अजून चांगल्या चांगल्या पद्धतीने कार्यक्रम करावा अशा मी त्यांना शुभेच्छा देतो.
माझ्यासोबत शिंदे सरकार आहेत. काय तुमचं मत काय आहे?
प्रथमतः 75व्या प्रजासत्ताक दिनाच्या मी आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. साई डिफेन्स व पोलीस करिअर अकॅडमी या ठिकाणी आज झेंडावंदनाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर साजरा करण्यात आला. ह्या माजी सैनिकांच्या शिर्के साहेबांच्या या अकॅडमीमध्ये होणारे विद्यार्थी तयार होणारे जे पुढचं भविष्य आहे महाराष्ट्राचं, भारताचं, ह्या ठिकाणून ते निर्माण होत आहे. त्यांनाही मी प्रथमतः सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो.
या कार्यक्रमाला माजी म्हणजे वीर पत्नी असतील, वीर माता असतील आणि आता जे सैनिक आहेत हयामध्ये माजी सैनिक असतील, त्यांच्या पत्नीसुद्धा इथे त्यांची उपस्थिती लक्षणीय आहेत. आणि साई करिअर अकॅडमीचे जे अध्यक्ष आहेत किंवा संस्थापक आहेत दीपक राजेश शिर्के, आपण यांच्याशी बातचीत करतोय. सर, हे जे नियोजन करताना काही तुम्हाला म्हणजे विशेष असं काही परिश्रम घ्यावं लागतं का?
नमस्कार, मी Sai defence and police career academy संचालक या नात्याने सांगतो की या सर्व सैनिकांच्या, माजी सैनिकांच्या माध्यमातून इथं खूप मोठा सहभाग असतो. स्थानिक नेतृत्वांचा, जसं सुनील शेठ खांदवे साहेब आहेत, आमचे संधी सरकार असतील आणि बाकी सर्व पत्रकार बांधवांनी या सगळ्यांच्या मदतीने ह्या कार्यक्रमाला खूप मोठं योगदान लाभतं. खऱ्या अर्थाने Sai defence and police career academy मागील 4 वर्षापासून या जागेवर स्थित आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात यशस्वी झाले आहेत. महाराष्ट्रात सर्वात जास्त रिझल्ट देण्याचं काम संख्येप्रमाणे आम्ही इथं करतो आहे आणि येणाऱ्या काळातसुद्धा, येणाऱ्या भरतीतसुद्धा सर्वात जास्त भरतीचं रेकॉर्ड आम्ही तोडण्याचा प्रयत्न करत आहोत. आमचे आदरणीय सन्माननीय गुजर सर, आमचे स्वप्नील जोगदंड सर आणि विविध सरांच्या माध्यमातून इथं खूप मोठ्या प्रमाणात खऱ्या अर्थाने त्यांचं योगदान आणि त्यांचं बहुमूल्य सहकार्य इथं लाभतं. त्याच्यामुळं आम्हाला येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जास्तीत जास्त रिझल्ट देण्यात फायदा होईल असं आम्हाला वाटतं.
कॅमेरा पर्सन पांडुरंग साळुंकेसह सतीश राठोड, Times of Pune. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.